नेर येथील सर्व अंगणवाड्यांचे बंद केलेले काम बचत गटांना द्या. नेर सरपंच श्रीमती गायत्री देवी जयस्वाल काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की सर्व अंगणवाड्या सेविका मदतनीस यांच्या वतीने पूर्वी सर्व अंगणवाडी बालकांना बचत गटामार्फत सुरळीतपणे चांगल्या प्रकारचा शिजलेला आहार देणे चालू होते. त्यांच्याविषयी गावातून किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कुठल्याही तक्रारी प्रकार नव्हता व आजही नाही. परंतु प्रकल्प अधिकारी श्री बिरारी साहेब यांनी बदली होणे अगोदर बुद्धी पुरस्कार नेर येथील सर्व बचत गट बंद करून शासनामार्फत ठेकेदारास कोरडा सीधा देण्यास प्राधान्य दिले. तालुक्यात अन्य ठिकाणी आजही पूर्वीप्रमाणे बचत गटांमार्फत अंगणवाडीस पूरक पोषण आहार पुरविला जात आहे. शासनामार्फत ठेकेदाराकडून मिळत असलेला कोरडा शिधा हा अतिशय निकृष्ट दर्जाचा दिला जात असून त्यामुळे लहान बालकांचा आरोग्याचा धोका निर्माण होत असून आरोग्याचा विचार करून महिला बचत गटांवर होणारा अन्याय दूर करून बंद पडलेले बचत गट पूर्ववत सुरू करावे या आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना काँग्रेसच्या अध्यक्षा धुळे जिल्हा महिला अध्यक्षा श्रीमती गायत्री जयस्वाल यांच्या नेतृत्वात आज निवेदन देण्यात आले. सदर या निवेदन देतेवेळी धुळे जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा तथा नेर गावाच्या सरपंच गायत्री देवी जयस्वाल, शहर अध्यक्ष भानुबाई शिरसाट, सुरेखाताई बडगुजर, अर्चनाताई पाटील, अलकाताई कोडी, सुनीता मानगे, यामिनीबाई खैरनार, सपनाबाई मोरे, जिजाबाई मालचे, सिंधुबाई मोरे, भटाबाई मोरे, उज्ज्वलाताई मोरे, जिजाबाई सोनवणे आदी सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होता.
ने अपने आंगनबाड़ी बदल जो पोषण आहार देते हैं, तो पोषण आहार जो ठेकेदार के द्वारा दिया जा रहा है सर, वो बराबर नहीं आ रहा है अनाज। हाँ, तो अपन को ठेकेदार के द्वारा नहीं चाहिए, बचत गट के द्वारा ही चाहिए सर।
बचत गटांमार्फत
हाँ,
आणि शिजवलेलं अन्न द्यायचं सर.
सूखा अनाज है ना सर, बराबर आता नहीं सब, उसमें घान रहती है और अलाया वगैरह बुरा लगेगा चावल वगैरह। तो बचत गट के द्वारा देंगे ना तो सिजा के अपन बच्चों को देंगे तो उससे उनका स्वास्थ्य वगैरह भी ठीक रहेगा और अच्छा रहेगा।
बचत गटाला पण काम मिळेल सर.
हम जरा चेक करते हैं, उसको चेक करेंगे कि ये
नमस्कार, मी अर्चना पाटील, महिला काँग्रेस प्रमुख. आदरणीय आमदार कुणाल बाबा यांच्या आदेशानुसार आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो. हे जे अन्न आहे अंगणवाडीच्या मुलांना ते अतिशय निकृष्ट दर्जाचं येतं आणि त्यांनी तो ठेकेदारला दिलेला आहे, ठेकेदारला दिलेला आहे. तर ते बचत गटांना कॉन्ट्रॅक्ट, तर ते बचत गटांना देण्यात यावं आणि हे अन्न शिजवून देण्यात यावं मुलांना. याच्यामुळे लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे.
हे अन्न अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे, म्हणजे तिच्यात आळ्या, धनूर वगैरे असं खूप असतं. हां, उंदीर पण निघतात, खूप घाण असते. म्हणून हे अन्न बचत गटांना देण्यात येऊन बचत गटांना त्याच्यामुळे कामही मिळेल आणि करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. सगळ्या महिला काँग्रेस कमिटीतर्फे निवेदन द्यायला आलो.